नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारं लिंबू पुदिना सरबत. उन्हाळ्यात तुम्ही थकून भागून घरी आल्यावर एक ग्लास लिंबू पुदिना सरबत प्याल तर तुम्ही नक्कीच ताजेतवाने व्हाल. लिंबू पुदिना सरबत कमी वेळेत, कमी खर्चात आणि कमीत कमी साहित्यात तयार होतं, तितकंच ते चवीलाही अप्रतिम होतं. एक ग्लास लिंबू सरबत तुम्हाला नक्कीच रिफ्रेश करेल. सरबत करण्यासाठी इथं मी 2 काचेचे ग्लास घेतलेत आणि त्यामध्ये आपण 2-2 बर्फाचे खडे घालूया. त्यानंतर 4-5 पुदिन्याची ताजी पानं घ्यायची, मध्ये 2 भाग करायचे आणि दोन्ही ग्लासमध्ये घालायची. इथं मी पुदिन्याचा रस तयार करून घेतलेला आहे. 15-20 पुदिन्याची ताजी पानं मिक्सरला लावून असा मी रस तयार करून घेतला आहे. मिक्सरला लावताना 1 टेबलस्पून पाणी घातलं आहे आणि त्यानंतर तयार मी ज्यूस गाळणीवर गाळून घेतलेला आहे. तो अर्धा अर्धा दोन्ही ग्लासमध्ये घालायचा आहे, म्हणजे अर्धा टीस्पून एका ग्लासमध्ये. आणि त्यानंतर 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. 1 टेबलस्पून लिंबाचा रस म्हणजे एका लिंबाचा रस घेतलेला आहे. यानंतर दोन्ही ग्लासमध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. यानंतर आपण साखरेचं पाणी घालूया. त्यासाठी इथे मी अर्धा कप पाण्यामध्ये 4 टेबलस्पून साखर घालून साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. या चमच्याने मी साखर मोजून घेतलेली आहे. साखर चांगली विरघळली गेलेली आहे. आता आपण अर्ध अर्ध 2 ग्लासमध्ये हे साखरेचं पाणी घालूया, म्हणजे एका ग्लासमध्ये पाव कप पाणी असं प्रमाण राहील, म्हणजे एका ग्लाससाठी 2 टेबलस्पून साखर. आता यानंतर यामध्ये मी साधा सोडा घालणार आहे. इथं मी सोडा घेतला आहे, तुम्ही साधं फ्रीजमधलं पाणी वापरलं तरीही चालेल. सोडा घालताना हळूहळू घालायचा, पटकन बाहेर येऊ शकतो. आता आपण चमच्याने अशा पद्धतीने ढवळून घेऊया, म्हणजे सर्व फ्लेवर एकजीव होतील. बघा रंग किती सुरेख आलेला आहे आणि चवीला तर इतकं भारी होतं. एक ग्लास सरबत प्यायल्यावर तुम्ही नक्कीच रिफ्रेश व्हाल. आता आपण पुन्हा 2-2 बर्फाचे खडे घालूया. अप्रतिम चवीचं, शरीराला थंडावा देणारं, झटपट तयार होणारं लिंबू पुदिना सरबत सर्विंगसाठी तयार आहे. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Paripurna Swadला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.